सुप्रभात Sahitya Utsav. मी हर्षदा. भारतीय धर्म, संस्कृती आणि तत्वज्ञानाला वैश्विक सन्मान मिळवून देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांचं तेजस्वी चरित्र आपण श्रवण करत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूयात भाग 16वा.
आकाशात उडण्यासाठी पक्षाला तीन गोष्टींची गरज असते, दोन पंख आणि एक शेपूट. ज्ञान आणि भक्ती हे पंख आहेत, तर शेपूट म्हणजेच योग, जे संतुलन राखण्याचे काम करते. स्वामी विवेकानंद.
उत्तर भारतातील गंगेच्या खोऱ्यापासून सुरू झालेलं स्वामीजींचं पर्यटन भारताच्या दक्षिण टोकाला म्हणजेच कन्याकुमारीला येऊन ठेपलं. हे पर्यटन स्वामीजींना अक्षरशः अंतर्मुख करणारं होतं. कन्याकुमारीच्या समुद्रकिनाऱ्यावर उभं राहून तिथल्या फेसाळत्या लाटा बघताना त्यांच्या मनात नानाविध विचार होते. या देशातली गरिबी, दारिद्र्य, अंधश्रद्धा, जाती जातीतली विषमता, धर्माधर्मात असलेला कडवटपणा आणि या सगळ्यामुळे इथला माणूस आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि भौतिक जीवनापासूनही वंचित आहे. अशा या गुलामगिरीत पिचलेल्या, शिक्षणापासून दूर असलेल्या, विज्ञानाचा अजिबात शिरकाव नसलेल्या समाजाला उन्नत करण्याची, दिशा दाखवण्याची गरज आहे हे स्वामीजींनी ओळखलं आणि त्यासाठी इथली खरी संस्कृती, खरा धर्म हा जगापर्यंत पोहोचायला हवा. इथल्या लोकांचा, त्यांच्या संस्कृतीचा, प्राचीन धर्ममूल्यांचा सन्मान जगाने करायला हवा हे स्वामीजींनी मनाशी पक्क केलं. पण हे करायचं कसं? कन्याकुमारीच्या भर समुद्रात असलेल्या एका शांत बेटावर स्वामीजी जाऊन पोहोचले. तिथे ते ध्यानाला बसले. तिथे त्यांनी चिंतन केलं या संस्कृतीच्या उन्नतीचं, धर्माच्या पुनर्जीवनाचं आणि भारताचा जीर्णोद्धार करायचा असेल तर तो वैश्विक पर्यटनातूनच साध्य होऊ शकतो हे स्वामीजींच्या लक्षात आलं. भविष्यात याच ठिकाणी स्वामीजींचं एक भव्य स्मारक उभारलं जाणार होतं हे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल. स्वामीजींनी मग अमेरिकेत होणाऱ्या विश्वधर्म परिषदेला जाण्याचा निर्णय घेतला.
बँगलोरच्या महाराजांनी त्यासाठीची आर्थिक पूर्तता केली आणि 31 मे 1893 या दिवशी स्वामीजींनी अमेरिकेकडे आपलं प्रयाण सुरू केलं. श्रीलंका, सिंगापूर, दक्षिण कोरिया, हाँगकाँग, चीन असा प्रवास करत स्वामीजी निघाले होते. वेगवेगळ्या देशातली संस्कृती, तिथली सभ्यता, त्या लोकांनी साधलेली भौतिक प्रगती, होत असलेली मानवी क्रांती, हे सारं काही स्वामीजी खुल्या दिलाने आणि उघड्या डोळ्यांनी बघत होते. हा प्रवास करत स्वामीजी कॅनडातल्या बंदरावर उतरले आणि तिथून रेल्वेने प्रवास करत ते शिकागो शहरात येऊन पोहोचले, जिथे ही धर्मपरिषद होणार होती. पण तिथे गेल्यावर त्यांना कळलं की धर्मपरिषद 2 महिन्यांसाठी पुढे ढकलली आहे. तेव्हा स्वामीजी अस्वस्थ झाले, कारण त्यांच्याकडे असलेली पुंजी पुरेशी नव्हती. अमेरिका हा अत्यंत महागडा देश, इथे हे पैसे पुरणार कसे? स्वामीजी चक्रावले. पण मग इथल्यापेक्षा बोस्टन सिटी अधिक स्वस्त आहे असं त्यांना कळलं आणि ते रेल्वेने बोस्टनला पोहोचले. त्यांच्या तेजस्वी व्यक्तित्वाने आणि विचारांनी प्रभावित होऊन केट सिम्बॉन या श्रीमंत महिलेने त्यांची सगळी व्यवस्था केली. तिच्यामुळेच बोस्टनमधल्या प्रतिष्ठित लोकांना भेटण्याचीही संधी स्वामीजींना मिळाली. हार्वर्ड युनिव्हर्सिटीत ग्रीक भाषेचे प्राध्यापक असलेल्या GH. Right यांच्याशी स्वामीजींची प्रदीर्घ चर्चा झाली आणि मग धर्मपरिषदेसाठी प्रवेश मिळवण्याकरिता याच प्राध्यापक राईट यांनी एक पत्र स्वामीजींच्या हाती दिलं. या पत्रात लिहिलं होतं, आम्हा सगळ्या प्राध्यापकांना एका बाजूला ठेवलं तरीही स्वामीजींच्या विद्वत्तेचं पारडं जडच ठरेल इतके ते महान आहेत. हे पत्र घेऊन स्वामीजी शिकागोला पोहोचले, परंतु धर्मपरिषदेचा पत्ताच ते विसरले होते. रात्रभर त्यांनी एका मालगाडीत मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी JW हेल नावाच्या एका श्रीमंत महिलेच्या मदतीने अखेरीस ते धर्मपरिषदेच्या कार्यालयात पोहोचले आणि त्यांना प्रवेश मिळाला. 11 सप्टेंबर 1893 भारतीयांच्या दृष्टीने इतिहासातलं एक सोनेरी पान, एक सोनेरी दिवस. याच दिवशी स्वामीजी हिंदू धर्माची पताका विश्व व्यासपीठावर फडकवणार होते. अनेक वक्ते येत होते, आपापल्या धर्माचा, पंथाचा, संप्रदायाचा महिमा गात होते, व्यासपीठ दणाणून सोडत होते.
जगातल्या सर्वच धर्मांचे प्रतिनिधी इथे होते. भारतातल्याही अनेक संप्रदायांचे, पंथांचे प्रतिनिधी इथे होते. पण स्वामीजींकडे मात्र कुणाचंच लक्ष नव्हतं. स्वामीजींची बोलायची वेळ आली की ते पुन्हा टाळून देत होते. परंतु शेवटी त्यांना बोलण्यासाठी उभं राहावंच लागलं. त्यांना कुणीही ओळखत नव्हतं. कुठल्याही संस्थेचं पाठबळ त्यांच्या पाठीशी नव्हतं. 11 सप्टेंबरच्या त्या दिवशी आर्ट ऑफ पॅलेसच्या त्या 7000 प्रतिनिधींनी भरलेल्या सभागृहात स्वामीजी उभे राहिले आणि त्यांनी पहिलंच वाक्य उच्चारलं, अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो. या वाक्यावर संपूर्ण सभागृह अक्षरशः उभं राहिलं आणि स्वामीजींच्या नावाचा जयघोष झाला. कारण विश्वधर्माची मुहूर्तमेढ रोवायची तर त्यात सर्वप्रथम असतं ते बंधुत्व, आणि याच बंधुत्वाची ग्वाही स्वामीजींनी जगाला दिली होती. त्यांच्या छोट्याशा अल्पशा भाषणाने सबंध सभागृह प्रभावित झालं. त्यानंतर 17 दिवस चाललेल्या धर्मपरिषदेत दररोज संध्याकाळी स्वामीजी चिंतन देत होते, प्रवचन देत होते, नवनवीन मुद्दे जगासमोर मांडत होते. प्रत्येक संप्रदायाचा पुढारी आपला धर्म किती महान आहे, आपला संप्रदाय किती श्रेष्ठ आहे हे सांगत होता, तर सर्व धर्म समभाव असून पावित्र्य, शुद्धता, दयाशीलता हेच सर्व धर्मांचं तत्व आहे हे स्वामीजी सांगत होते. आपल्या अखेरच्या प्रवचनात स्वामीजी म्हणतात, कुणालाही आमच्या धर्मात येण्याची किंवा आमच्या धर्मातील लोकांना दुसऱ्या धर्मात जाण्याची गरज नाही, कारण प्रत्येक धर्माने जगाला नवं तत्वज्ञान दिलं आहे. प्रत्येक धर्माने महान स्त्री पुरुष जन्माला घातले आहेत. आपण जिथे आहोत तिथेच राहून स्वतःच्या जीवनाची उन्नती करा, तरच मानवी जीवनाची प्रगती होऊ शकते, असं स्वामीजी सांगत होते. परिषदेनंतर सुद्धा अमेरिका भर दौरा करून कडव्या ख्रिश्चनांचा विरोध स्वीकारून स्वामीजींनी तिथल्या लोकांना आत्मिक उन्नतीचा मार्ग पटवून दिला आणि अमेरिकेतल्या भौतिक सुखात लोळणाऱ्या त्या सबंध मानवी समाजाला भारत म्हणजे काय आहे, हिंदू धर्म नेमका कसा आहे, वेदांवर आधारित असलेली इथली संस्कृती किती दैदिप्यमान आहे याची अक्षरशः प्रचिती आली. स्वामीजींचं हे पर्यटन म्हणजे वैश्विक धर्माची मुहूर्तमेढ रोवणारा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक पाया होता, यात शंका नाही.
जगाच्या दृष्टीनं भारत म्हणजे रानटी संस्कृतीचा देश. न इथे सभ्यता नांदली न तत्वज्ञान फुलले. पण 19व्या शतकाच्या अखेरीस स्वामी विवेकानंद नावाच्या युगपुरुषाने अमेरिकेतल्या व्यासपीठावरून भारतीयांच्या मनात असलेल्या बंधुत्वाची द्वाही जगाला दिली. इथली संस्कृती, तत्वज्ञान, धर्म सर्व काही वैश्विक पातळीचं आहे हे पटवून दिलं. सर्व धर्मांचं स्थान हे समान आदरणीय असून सुद्धा भारतीयांच्या संस्कृतीची पताका ही नक्कीच तेजस्वी आहे हे ठासून सांगितलं आणि त्यामुळेच भारतीय संस्कृती, धर्म आणि तत्वज्ञानाला वैश्विक असा सन्मान प्राप्त झाला. विवेकानंदांनी या केलेल्या कार्यामुळेच आज देखील भारतीय संस्कृतीकडे मोठ्या आदरानं बघितलं जातं. विश्वगुरू म्हणून भारत स्थान बजावू शकतो याचा विश्वास जगभरात निर्माण झाला आणि त्यामुळेच भारतीयांच्या मनातील न्यूनगंड सुद्धा काहीसा कमी व्हायला मदत झाली. म्हणूनच आज देखील जगात योगदिन असेल किंवा इतर अनेक उत्सव असतील, भारतीयांच्या बरोबर विश्वातले अनेक देश, तेथील जनसमूह मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हेच विवेकानंदांचे खरे यश त्यांनी केलेल्या पर्यटनाने साधलेले उद्दिष्ट आहे. सन्मानाचे हे शिखर गाठल्यानंतर भारतीयांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी विवेकानंदांनी उचललेलं प्रत्येक पाऊल आपण समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.